हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Acquired. Acquired हा अक्वायर्डचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. अक्वायर्डचा मराठीत अर्थ अधिग्रहित, संपादित, प्राप्त केलेले, मिळणे, मिळवणे, विकत घेणे, संपादन करणे किंवा ताब्यात घेणे होत आहे. अक्वायर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has acquired a reputation for dishonesty. दुसरा वाक्य आहे, She has acquired a good knowledge of English. तिसरा वाक्य आहे, He acquired the business in nineteen eighty two. चौथा वाक्य आहे, I have recently acquired a taste for olives.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.